किन्हवली विभागात शिवसेना पदाधिकारी बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. शिवसेना पक्षाची किन्हवली विभागाची सोगाव व किन्हवली जिल्हा परिषद गट पदाधिकारी बैठक शिवसेना जिल्हाप्रमुख श्री मारुतीजी धिरडे व शिवसेना तालुका प्रमुख श्री प्रकाशजी वेखंडे यांच्या उपस्थितीत पार पडली. विभाग प्रमुख अशोक गगे, मनसेचे बाळू भेरे, काँग्रेसचे संजय वेखंडे, चिखलगाव ग्रामपंचायत सदस्य सतीश देसले यांच्यासोबत अनेक पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री जनसंपर्क कक्षातील श्री पवन गोसावी, महिला आघाडी तालुका समन्वयक कुंदा पाटील, डोंबिवली शहर प्रमुख केतकी पवार यांची विशेष उपस्थिती होती. या बैठकीस जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख आकाश सावंत, तालुका संघटक बाजार समिती संचालक वामन गायकर, जगन धनके, बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे, माजी सभापती निलेश भांडे, पंचायत समिती माजी सभापती पद्माकर वेखंडे, अविनाश साबळे, तालुका सचिव भरत बागराव, काशीनाथ पडवळ, बाळू शिंगोळे, बुवा अधिकारी संदीप निमसे, एकनाथ हरड, अजय चौधरी, नरेश निमसे, नरेश मलपेकर यांच्यासह सोगाव आणि किन्हवली जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन दिनकर यांनी केले आणि ही पदाधिकारी बैठक यशस्वी करण्यासाठी वामन गायकर यांनी विशेष मेहनत घेतली.